धनु राशि 17 फेब्रुवारीनंतर मोठा तमाशा, या 7 विधिलिखित गोष्टी घडणारच, फुटेल घाम. धनुराशी केवळ एक रास नाही, तर ते धाडस, श्रद्धा, नशिबावर विश्वास आणि पुढे जाण्याची अखंड ऊर्जा यांचं प्रतीक आहे. गुरुग्रहाच्या अधिपत्याखाली जन्मलेले तुम्ही लोक मनाने मोठे, विचाराने सकारात्मक आणि स्वभावाने आशावादी आहात. पण गेल्या काही काळात तुम्हालाच तुमच्या नशिबाबद्दल प्रश्न पडू लागले. इतकी मेहनत करूनही काही गोष्टी जुळून का येत नाही? शेवटच्या क्षणी काम का बिघडतं? पैसा हातात येऊनही का टिकत नाही? हे प्रश्न तुम्हाला आतून पोखरत राहिले. यामागे तुमची चूक नव्हती, ही एक ग्रहस्थितीची कसोटी होती. शनीने तुमच्यात सहनशीलता वाढवली, राहूने संभ्रम निर्माण केला आणि परिस्थितीने तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवलं. पण प्रत्येक परीक्षेनंतर एक मोठं बक्षीस असतं आणि तो क्षण आता तुमच्या जवळ आला आहे. हा काळ धनुराशीसाठी साधा नाही. हा काळ म्हणजे जणू ब्रह्मांड तुमच्यासाठी बंद झालेले दरवाजे उघडू लागला आहे. आतापर्यंत जे अडथळे अदृश्य होते ते आता दूर होऊ लागतील. जे काम अडकून बसले होते ते आता हलकेच पुढे सरकतील. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेद भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे लोक दूर गेले होते ते पुन्हा संपर्क करतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यात धनप्राप्तीचे, संधीचे आणि निर्णयाचे असे क्षण येतील जे पुढील अनेक वर्षांचा पाया घालतील. या संपूर्ण काळात दोन गुप्त गोष्टी शांतपणे काम करत आहेत. त्या समजल्या, संकेत ओळखले आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचललं तर तुम्ही केवळ परिस्थितीतून बाहेर पडणार नाही, तर आर्थिक आणि मानसिक स्तरावर देखील उंच झेप घ्याल. आता पहिली गुप्त गोष्ट आहे, तुमच्या आयुष्यातील अडथळे आता खरोखरच संपण्याच्या मार्गावर आहेत. धनुराशीच्या लोकांनी गेल्या काही महिन्यात एक विचित्र अनुभव घेतला आहे. कितीही प्रयत्न करा, योजना आखा, पण शेवटच्या क्षणी काहीतरी अडथळा येतो. हे अडथळे बाहेरून दिसत नाही, पण आतून तुमची ऊर्जा संपवत राहतात. यामागे मुख्य कारण म्हणजे शनीची सूक्ष्म परीक्षा आणि राहूने निर्माण केलेला संभ्रम. तुम्ही अनेकदा स्वतःलाच प्रश्न विचारला असेल की मी इतकी मेहनत करूनही मला अपेक्षित यश का मिळत नाही? याचे उत्तर ग्रहस्थितीत दडलेलं आहे. फेब्रुवारी दरम्यान गुरुग्रह तुमच्या भाग्यस्थानावर अशी दृष्टी टाकत आहे जी या अदृश्य अडथळ्यांना हळूहळू विरघळवेल. तुम्हाला जाणवेल, कामे कमी अडथळ्यात पूर्ण होऊ लागतील, लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल, मानसिक ताण कमी होईल, आत्मविश्वास परत येईल. हे बदल अचानक नाही, पण सतत जाणवणारे असतील. जणू तुमच्या पायात अडकलेला काटा आता बाहेर निघू लागला आहे. जानेवारी ते डिसेंबर 2026चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य तसेच 2026 घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दुसरी गुप्त गोष्ट आहे अचानक धनप्राप्तीचा योग कसा तयार होत आहे. फेब्रुवारीत गुरु आणि चंद्र यांचा सूक्ष्म संबंध तुमच्या धनस्थानाशी जोडलेला जात आहे. हा योग तुम्हाला दुर्मिळ मानला जातो, कारण यात मेहनतीपेक्षा नशिबाचा भाग हा जास्त असतो. याच काळात तुम्हाला खालील प्रकारे धनलाभ देखील होऊ शकतो. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे परत मिळणे, एखाद्या जुन्या व्यवहारातून अचानकच फायदा होणे, नोकरीत अपेक्षेपेक्षा जास्त वाढ किंवा बोनस मिळणे, व्यवसायात अचानक मोठी ऑर्डर मिळणे, घरात एखाद्या व्यक्तीमार्फत आर्थिक मदत मिळणे. हा पैसा अचानक येईल आणि तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल की हे असं कसं घडलं. नंबर 3, फेब्रुवारी संकेतांचा आणि संधीचा निर्णायक आठवडा. या आठवड्यात ब्रह्मांड तुम्हाला थेट संकेत देणार आहे. हे संकेत मोठ्या आवाजात नसतील तर सूक्ष्म असतील. एखादा जुना मित्र किंवा ओळखीचा अचानक संपर्क करेल. एखादा फोन कॉल किंवा मेसेज तुम्हाला नवीन मार्ग दाखवेल. तुम्ही जिथे अपेक्षा केली नव्हती तिथून तुम्हाला संधी मिळेल. एखादी जुनी योजना अचानकच पुन्हा तुमच्या डोक्यात येईल. या आठवड्यात घेतलेला प्रत्येक निर्णय हा विचारपूर्वक घ्या, कारण हेच संकेत पुढच्या मोठ्या बदलाची सुरुवात असणार आहे. नंबर 4, 17 ते 23 फेब्रुवारी निर्णयांचा काळ जो पुढील 5 वर्ष ठरवणार आहे. हा फार अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला एखादा मोठा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. नोकरी बदलण्याचा विचार, नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी किंवा गुंतवणूक करण्याचा निर्णय, एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही. या काळात भीती वाटेल, संभ्रम देखील निर्माण होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुग्रह तुमच्या पाठीशी उभा आहे आणि जर तुम्ही धाडस केलं तर पुढील 5 वर्षांसाठी स्थिरता आणि प्रगती ही निश्चित आहे. या निर्णयाच्या क्षणी तुमच्या मनात जो पहिला सकारात्मक विचार येईल त्यावर तुम्ही विश्वास ठेवा, तोच तुमच्यासाठी योग्य मार्ग असेल. नंबर 5, फेब्रुवारीत धनलाभाचा प्रत्यक्ष अनुभव देणारा काळ. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला केवळ संकेत नाही तर प्रत्यक्ष परिणाम दिसू लागतील. आतापर्यंतच्या गोष्टी केवळ शक्यता वाटत होत्या त्या आता प्रत्यक्षात घडताना दिसतील. या काळात धनस्थान आणि भाग्यस्थान यांच्यातील सूक्ष्म संबंध सक्रिय होतो. तुम्हाला जाणवू शकते अचानक एखादी आर्थिक ऑफर मिळणे, जुनी थकबाकी परत मिळणे, कामाचे पैसे वेळेवर मिळणे, अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न हातात येणे, एखाद्या नवीन स्रोताकडून पैसे मिळण्याची सुरुवात. विशेष म्हणजे हा पैसा तुम्ही धावपळ करून मिळवलेला नसतो, तर परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल झाल्यामुळेच सहज मिळतो. या काळात खर्च करण्यापेक्षा योग्य ठिकाणी साठवणूक आणि नियोजन करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. नंबर 6, तुमच्याकडे येणाऱ्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका.
या काळात तुमचं अंतर्मन खूप सक्रिय असेल. काही वेळा तुम्हाला एखादी गोष्ट अचानक सुचेल, एखादा विचार सतत तुमच्या डोक्यात येईल, एखाद्या व्यक्तीची वारंवार तुम्हाला आठवण येईल. हे सर्व साधे योगायोग नसतात. धनुराशीच्या लोकांसाठी गुरुग्रह अंतर्ज्ञान वाढवतो. त्यामुळे स्वप्नांमध्ये मिळणारे संकेत, अचानक आलेली कल्पना, एखाद्या ठिकाणी जाण्याची तीव्र इच्छा, एखाद्या व्यक्तीशी बोलण्याची ओढ या गोष्टी तुमच्यासाठी भविष्याचा दरवाजा ठरवू शकतात. या संकेतांकडे लक्ष द्या आणि त्यानुसार कृती करा. नंबर 7, कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणापासून सावध राहायचं. या महिन्यात तुमच्या यशाची चाहूल काही लोकांना लागेल. तुमच्या आसपास अशी एक व्यक्ती आहे जी वरून तुमचं भलं इच्छिते पण आतून मत्सर आहे. ही व्यक्ती तुमच्या योजनांबद्दल जास्त चौकशी करेल, तुमच्या निर्णयांवर देखील शंका घेईल, तुम्हाला गोंधळात टाकण्याचा ही व्यक्ती प्रयत्न करेल. या काळात तुमच्या योजना, तुमचे आर्थिक निर्णय आणि तुमचे पुढील पावले हे कुणालाही सांगू नका. शांतपणे काम करा आणि परिणामांना स्वतःच बोलू द्या. नंबर 8, उपाय जे हा योग अधिक शक्तिशाली करतील. ग्रहांची अनुकूलता वाढवण्यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा, कपाळावर हळदीचा टिळा लावा, केळीच्या झाडाला पाणी घाला आणि मनोमनी प्रार्थना करा. ओम गुरुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला पिवळ्या वस्तूंचे दान करा. हे उपाय तुमच्या भाग्यस्थानाला अधिक बळ देतील आणि धनप्राप्तीचे योग अधिकच वेगाने सक्रिय करतील. फेब्रुवारीचा हा कालावधी संपल्यावर तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतका मोठा बदल एवढ्या शांतपणे कसा घडून गेला. काही निर्णय, काही संकेत, काही अचानक आलेल्या संधी या सगळ्यांनी मिळून तुमच्या आयुष्याला वेगळं वळण दिलेलं असेल. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ एक जागृतीचा क्षण आहे. आत्तापर्यंत तुम्ही अडचणींना सामोरे गेलात, सहन केलं, प्रयत्न केलेत. आता ब्रह्मांड तुमच्या त्या सहनशीलतेचं फळ देण्याच्या तयारीत आहे. पण हे फळ मिळण्यासाठी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, जागरूकता. संकेत ओळखा, योग्य वेळी धाडस करा आणि तुमच्या अंतर्मनाच्या आवाजावर विश्वास ठेवा. या काळात तुम्ही जे पाऊल उचलाल, जे निर्णय घ्याल, ज्या संधी पकडाल, त्यावर तुमचा पुढील अनेक वर्षांचं आर्थिक आणि वैयक्तिक भविष्य उभं राहील. हा काळ दुर्लक्ष करण्याचा नाही, तर हा काळ ओळखून त्यांचा पूर्ण फायदा घेण्याचा आहे. फेब्रुवारी हा महिना तुमच्यासाठी फक्त कॅलेंडरवरील महिना नाही, तर तो तुमच्या नशिबात लिहिलेला एक विषय अध्याय आहे, जिथून तुमच्या आयुष्याचा नवा प्रवास हा सुरू होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.